मांजरा नदी पात्रातील मौजे माचनूर येथील शासकीय वाळू घाटावर वाळू ठेकेदार हे शासनाच्या ठरवून दिलेल्या वाळू उपसा मर्यादेपेक्षा जास्त वाळू उपसा करून शासकीय महसूल निर्णयातील नियमांचा व पर्यावरण मंत्रालयाच्या परवानगीचा उल्लंघन करून तीन जेसीबी मशीनद्वारे अवैधरित्या वाळू उत्खनन करत आहे. यासाठी शासन नियमानुसार कार्यवाही करावी, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही नागरिक उपोषणास बसले आहेत.
मांजरा नदी पात्रातील मौजे माचनूर येथील शासकीय वाळू घाटावर वाळू ठेकेदार हे शासनाच्या ठरवून दिलेल्या वाळू उपसा मर्यादेपेक्षा जास्त वाळू उपसा करून शासकीय महसूल निर्णयातील नियमांचा व पर्यावरण मंत्रालयाच्या परवानगीचं उल्लंघन करून तीन जेसीबी मशीनद्वारे अवैधरित्या वाळू उत्खनन करीत आहेत. दर दिवसा वाळू घाटावर जवळपास दोनशे ते तीनशे ट्रक दहा टायरी जवळजवळ पस्तीस ते चाळीस टन दहा ब्रास वाळू भरून सर्रासपणे अवैध वाहतूक करीत आहेत. शासनाने पर्यावरणाचा व नैसर्गिक साधन संपत्तीचा विचार करून जनहितास्तव वाळू उपशाची मर्यादा ही कशा प्रकारे पाच ते सात दिवसात पूर्ण होऊन जात आहे. उर्वरित कालावधीत होणारा वाळू उपसा हा अवैधच असणार आहे. वाळू लिलावात ठरवून दिलेल्या ब्रासप्रमाणे महसूल भरून शासनाची परवानगी मिळाल्याशिवाय शासनाची फसवणूक करून लाखो रुपयाचा महसूल दररोज चोरट्या मार्गाने नेत आहे. वाळूचे नदी पात्रातून भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणेने सर्वेक्षणानंतर विहित केलेल्या खोली मर्यादेपेक्षा जास्त उत्खनन होत आहे. वाळू वाहतूक करणाऱ्या चालकांकडे उक्त टोकन नंबर अवैध आहेत. वैधता तपासलेल्या टोकन नंबरचा उपयोग पुन्हा पुन्हा वाहतुकीसाठी होत आहे. याबाबत निरीक्षणासंबंधित महसूल यंत्रणेकडून व नियुक्त भरारी पथकाकडून जायमोक्यावर जाऊन संबंधित वाळू घाटाची पाहणी करून निरीक्षणार्थी दोषी ठेकेदारांवर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील अठ्ठेचाळीस सात व आठ नुसार तसेच इतर लागू होणाऱ्या कायदे व नियमानुसार शासन स्तरावर उचित कारवाई तात्काळ करण्यात यावी. यासाठी सतीश बळवंतवार, रमेश सूर्यलोड, लिंगुराम भास्करे हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत.
तालुका प्रशासनाला याबद्दल सर्व काही माहीत असताना, त्यांना हे उघडं सत्य माहीत असताना ते फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत आणि संबंधित ठेकेदारांना पूर्ण पाठबळ त्यांचं आहे. तालुका प्रशासनावर आतापर्यंत किमान एक शंभर ते दीडशे तक्रारी आलेल्या आहेत सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्ष संघटनांतर्फे, तरी त्यांच्याकडून कोणताच प्रतिसाद त्यांना मिळत नाही आणि.